आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खून. अजंगच्या त्या बालिकेच्या डोक्यात वार करून करण्यात आला खून. तिचा खून का केला? दुसरा आरोपी देखील अटक. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अजंगवडेल गावामध्ये दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अल्पवयीन मुलगी जी तिथे राहत होती ती एकटीच झोपलेली असताना तेव्हा तिच्या राहत्या घरातून रात्री बारा ते दीड वाजेच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी अपहरण केले म्हणून वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास सदर अल्पवयीन मुलीचा शोध चालू असताना तिचा मृतदेह हा मोसम नदीतील विहिरीत मिळून आल्यानंतर मैतावर शासकीय महाविद्यालय धुळे येथे पोस्टमॉर्टम करण्यात येऊन या मुद्दे मुलीचे वडील यांच्या पुरवणी जबाबावरून आरोपींविरुद्ध मुलीचे अपहरण करून तिचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह विहिरीत टाकून दिल्याने सदर गुन्ह्यात भादवी कलम तीनशे दोन, तीनशे सहासष्ट अ, दोनशे एक प्रमाणे वाढीव कलमेही लावण्यात आलेली होती. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने नाशिक ग्रामीण यांनी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती मालेगाव यांनी लागलीच गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन तपास अनुषंगाने सूचना देऊन मार्गदर्शन करून सदर गुन्ह्याचा जलद गतीने तपास व्हावा व आरोपीचा शोध लागावा यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या देखरेखीखाली तेगबीर सिंग संधू सहाय्यक पोलीस अधीक्षक मालेगाव शहर, श्री नितीन गणापुरे उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण, ज्योती गडकरी पोलीस निरीक्षक कॅम्प पोलीस स्टेशन, शिरीषकुमार देशमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक वडनेर खाकुर्डी, श्रीमती योगिता नारखेडे सहाय्यक पोलीस निरीक्षक कॅम्प पोलीस ठाणे, संदीप पाटील पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण, पोलीस हवालदार गोरक्षनाथ संव संवत्सकर स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण, सुभाष चोपडा स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण, योगिता काकड, पोलीस नाईक देवीदास गोविंद, पोलीस शिपाई दत्तात्रय माळी स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांचे विशेष तपास पथक हे स्थापन करण्यात आले होते. सदर विशेष तपास पथकाचा तपास सुरू असताना तपासातील मिळालेल्या पुराव्याच्या तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्हा हा आरोपी नामे योगेश शिवदास पटाईत वयवर्ष पस्तीस, राहणार अजंग, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक व दुसरा निलेश उर्फ भैया रवी पवार वयवर्ष सव्वीस, राहणार अजंग या दोघी संशयित आरोपितांनी केले असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता सदर गुन्ह्याची कबुली त्यांनी केली आहे. सदर गुन्हा हा आरोपितांनी शेजारी शेजारी राहत असताना झालेल्या भांडणातून केला असल्याचे आरोपींनी सांगितले आहे. यामध्ये दोन्ही आरोपींना अटक करून मान्य न्यायालयात सादर केले असता मान्य न्यायालयाने आरोपितास तेवीस पाच दोन हजार चोवीस पावेतो पोलीस कस्टडी रिमांड दिलेला असून सदर गुन्ह्याचा तपास श्रीमती ज्योती गडकरी, पोलीस निरीक्षक, मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन ह्या करीत आहेत. सदर गुन्ह्याची उकल ही पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली विशेष पोलीस पथक, स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली असून सदर गुन्ह्याचा तपास हा चालू आहे.
दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अजंग या गावामध्ये साडेआठ वर्ष वयाच्या मुलीच्या अपहरणाचा प्रकार घडला होता. त्याच्यावरून पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सदर प्रकरणातील अपहृत मुलीचा मृतदेह अजंग गावाला लागून असलेल्या मोसम नदीच्या पात्रातील विहिरीमध्ये मिळून आला होता. सदर प्रकरणामध्ये मयत मुलीच्या मृतदेहाचे पी एम रिपोर्ट शासकीय रुग्णालय धुळे येथे तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले होते. डॉक्टरांच्या प्राथमिक रिपोर्टनुसार सदर प्रकरणामध्ये कुठल्या तरी टणक वस्तूचा मार लागल्यामुळे सदर मुलीचा मृत्यू झाला असल्याचे लक्षात आले. त्यावरून सदर प्रकरणामध्ये खुनाचे कलम वाढ करण्यात आली. या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक सरांनी तात्काळ घटना ठिकाणी भेट दिलेली आहे. त्या भेटीअंती त्यांनी तपासाचे प्रकरणाचे गांभीर्य ओळखून विशेष तपास पथकाचे गठन करण्यात आले होते. सदर तपास पथकाला additional S P Malegaon, D Y S P Malegaon शहर आणि D Y S P Malegaon ग्रामीण हे मार्गदर्शन करत असून सदरचा तपास हा महिला पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी मॅडम आणि इतर आठ ते नऊ लोकांच्या पथकाकडून करण्यात आला आहे. केलेल्या तपासामध्ये या प्रकरणामध्ये दोन आरोपी आम्हाला निष्पन्न झाले आहेत. दोन्ही आरोपितांना पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांना मान्य कोर्टापुढे हजर केले असता त्यांचा पी सी आर मंजूर झालेला आहे. अटकेतील आरोपितांकडे तपास चालू आहे. अटकेतील आरोपितांकडे केलेला तपास आणि सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने केलेले तांत्रिक विश्लेषण पुराव्यांती असे लक्षात आले आहे की दोन्ही फिर्यादी आणि आरोपी हे एकमेकांचे शेजारी आहेत. शेजारी असल्यावरून त्यांचे मुलांच्या खेळण्यावरून आणि इतर कारणावरून वाद होत होते. या वादाच्या पर्यवसनात पर्यवसन हा गुन्हा घडण्यामध्ये झालेले आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने मयत मुलीचे वय कमी असल्यामुळे प्रकरणाबद्दल जनमानसातून संतापाच्या प्रतिक्रिया आल्या होत्या, परंतु पोलिसांनी प्रकरणाचे गांभीर्य ओळखून सतर्कतेने तपास करून अतिशय कमी काळामध्ये दोन आरोपी पुराव्याशी निष्पन्न केलेले आहेत. या प्रकरणाच्या अनुषंगाने पोलीस दलाकडून असे आवाहन देखील करण्यात येत आहे की कोणीही कोणत्याही प्रकारच्या अफवा सोशल मीडियावर पसरवू नये आणि कोणत्याही प्रकारे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे चुकीचे चुकीचे प्रकार करून कायदा हातामध्ये घेऊ नये.